जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाची निदर्शने. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी. औरंगजेबची कबर उद्ध्वस्त करा, अन्यथा बाबरी मस्जिदप्रमाणे औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांचा इशारा. आज दिनांक सतरा रोजी सोमवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं निदर्शने केली आहेत. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद इथं असलेली औरंगजेबाची कबर तातडीनं हटवावी असं निवेदन विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जालना जिल्हा अधिकाऱ्यांना दिलंय. खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर हटवावी या मागणीसाठी आज बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेकडून राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समविचारी हिंदू संघटनांनी देखील निदर्शने करून औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली आहे. लवकरात लवकर औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करा, अन्यथा बाबरी मस्जिदीप्रमाणे औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू, असा इशाराही यावेळी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय.
देश का बल बजरंग दल, देश का बल बजरंग दल. नमः पार्वती पते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! नमः पार्वती पते. हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
करेगा बजरंग दल, बजरंग दल.
जय सियाराम,
जय श्रीराम.
हर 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 महादेव. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की
वैदिक सनातन हिंदू धर्म की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्यातर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर ह्या महाराष्ट्रात नको, ती उद्ध्वस्त करावी म्हणून एक आंदोलन आज पूर्ण महाराष्ट्रात होत आहे. आणि त्याचमुळे आम्ही इथं जालन्यामध्ये देखील प्रत्येक तालुक्यात तहसील ठिकाणी तहसीलदार जिथं आहेत तिथं तहसीलला आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि जालनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे की औरंगजेबाची कबर लवकरात लवकर उद्ध्वस्त करावी. आणि सरकारला आम्ही असा एक इशारा दिलेला आहे की आज ह्या आंदोलनाचा पहिला दिवस आहे. सरकारने जर आमचा माग आमची मागणी लवकरात लवकर मान्य केली नाही आणि औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त केली नाही तर निश्चित याच्या पुढे असं आम्ही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल तीव्र आंदोलन करणार आहे. आणि ज्या प्रकारे कारसेवा करून बाबरी उद्ध्वस्त केली त्या प्रकारे आम्ही औरंगजेबाची कबर ही स्वतः कारसेवा करून उद्ध्वस्त करू.
प्रशासनाने काय म्हटले तुम्हाला आता भेट झाल्यानंतर?
नाही, प्रशासनाने आम्हाला सांगितलं की तुमच्या जी मागणी आहे त्या आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत कळवतो.
काय नाव आहे तुमचं?
मी ॲडव्होकेट अतुल उपाध्ये, जिल्हा मंत्री, विश्व हिंदू परिषद.
तुम्ही काय अल्टिमेटम दिले सरकारला? किती दिवस करणार, काय करणार?
नाही, आम्ही तसं दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं नाही, पण आम्ही सांगितलेलं लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी. याच्यानंतर आंदोलन, आज फक्त निवेदन दिलंय, याच्यानंतर अजून आंदोलन तीव्र होत जाईल आणि शेवटी मग आम्हाला कारसेवा करून ती औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.